नाव काय?
हं?
नाव तुमचं?
माझं नाव जगन्नाथ गणपत तांबे.
किती तोड झालं?
दोन.
दोन तोड झालं.
हं.
रोपाई संख्या?
32,000.
32.
पहिला तोडा किती टन निघाला?
11.75 टन.
11.75. दुसरा?
11.25 टन.
रोपापासून हार्वेस्टिंग पर्यंत कुणा ट्रीटमेंट आहे?
बजबळकर साहेब.
आणि एकूण किती टन झाला आता दोन तोडे?
23.
23 टन. सरासरी किती रुपयाचे, किती रुपये झाले अंदाजे?
14-15 लाख रुपये.
14-15 लाख रुपये. हे आता ही तिसऱ्या तोड्याचा माल आहे का एवढा?
हाय.
सगळीकडे?
होय, सगळीकडे.